माझं नाव दुर्गा संतोष मडावी. मी बी ए फायनलची विद्यार्थिनी. मी सामाजिक मानसशास्त्राचा अर्थशास्त्राशी असलेला संबंध सांगणार आहे. सामाजिक मानसशास्त्र व अर्थशास्त्र याचा जवळचा संबंध आहे. सामाजिक मानसशास्त्राच्या आदिवासी समाजाचा आर्थिक, धार्मिक, राजकीय अंगाचा अभ्यास करण्यात येतो. तर गरजेसाठी कराव्या लागणाऱ्या मानवी क्रियांचा अभ्यास अर्थशास्त्रात होते. अर्थशास्त्रात उत्पादन, उपभोग वाढणे नियमांचा आर्थिक स्त्रियांचे अध्ययन करण्यात येते. अर्थशास्त्रात होते. अर्थशास्त्रात प्रामुख्याने आर्थिक क्रियांच्या अभ्यासावर आर्थिक भर दे देते. सामाजिक मानवशास्त्रात आदिवासी समाजातील एक आवश्यक संघटना म्हणून एक आर्थिक सं संस्थेचा विचार करण्यात येतो. आदिवासी समाजातील उत्पादन पद्धती, वाटणीची तत्त्वे, उपभोगाचा संबंध यांचा मानसशास्त्र अभ्यास केला जातो. सामाजिक मानसशास्त्रातील आर्थिक अंगाचा अभ्यास इतका व्यापक आहे की हरवलं दिसलेने आर्थिक मानसशास्त्र ही स्वतंत्र शाखा सुरू.